ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, तर आता आपली सगळी आई साहेबांची पूजा उरकले. छान असा आई काळूबाईला मळवट भरलाय. तर तुळजापूरच्या आईची छान पूजा केले आणि निगुतची मळगंगा मा मळाई देवीची पूजा केले. छान अशी आपली पूजा करून झालेली आहे. आणि आता आपण आईसाहेबांची पूजा झाल्यावर आता आपण घटस्थापना करतोय, कारण देवीची सगळी पूजा झाल्या तर त्याशिवाय आपल्याला घटस्थापना करता येत नाही. तर आता मी घटस्थापनेला ह्या ठिकाणी बसलेलो आहे. तर आता आमच्या घरातील जी पारंपरिक पद्धत आहे घटस्थापनेची ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर सर्वप्रथम आपण एक परात घेतले, परातीमध्ये एक पत्रावळी ठेवले, त्याच्यावरती आपण परडी ठेवलेली आहे आणि ही परडी बरोबर ह्या ठिकाणी मध्यभागी ठेवायची आहे. तसंच आपण त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं कुंकू व्हायचं आहे आणि ते वाहिल्याच्या नंतर ते वाहिल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये ही वावरी, त्याला आम्ही वावरी म्हणतो, तर ही वावरी ह्यामध्ये पांगवायची आहे आणि वावरी सगळी पांगवायची पूर्ण. आणि बरोबर मध्यभागी आपल्याला हा घट ठेवायचा आहे. काळूबाईच्या नावानं चांगले आई राजा उदे उदे. घट ठेवताना अगदी मधोमध ठेवायचा आहे आणि ठेवल्याच्या नंतर परत आपण त्या ठिकाणी वावरी परत आपण या ठिकाणी वावरी टाकून घ्यायची आहे. आणि त्या ठिकाणी एक लेकरूवाळा हळकून त्या ठिकाणी एक लेकरूवाळा हळकून आपण असं नाड्यामध्ये बांधून तिथं घटाला बांधायचं आहे. सात पानं किंवा नऊ पानं लावून वरती नारळ लावायचा आहे. तर आमच्या पुणे भागातली ही अशी पद्धत आहे घट बसवायची. तुमच्या भागाला कशी पद्धत आहे ती नक्की मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायची आहे. तर ही अशी पद्धत आहे आपली.
त्यानंतर आता आपण जरा वरती हे करा, वरच्या
असं.
हम्म.
थोडं वर लावू का आता असं पेपर का नंतर लावायचं?
तर आता आपण हे धान्य थोडं भिजवलंय, कारण काय होतं, जे खराब धान्य आहे ते भिजवलेलं, खराब भिजवलेलं धान्यात पाणी ओतलं की खराब धान्य वरती येतं, म्हणून थोडंसं धान्य आपण भिजवतो. तर आणि लय धान्य टाकायचं नाहीये, जास्त धान्य झालं की मग ते उगवत नाही जास्त, त्याच्यामुळे धान्य टाकताना थोडंसं पातळच टाकायचं आहे. तर आता आपण धान्य टाकून झाले. आता त्याच्यावरती आपण एकदम हलक्या हाताने थोडीशी मातीवरतून टाकायचे आहे, वावरीवर टाकायचे, लय पण वावरीवरतून टाकायचे नाही. जास्त जर वावरीवरतून टाकली तर धान्य मग खाली दाबल्यावरती ते उगवतं, फक्त त्याला मग वेळ लागतो, त्याच्यामुळे फक्त हलक्या हलक्या हातानेच थोडंसं वावरीवरती टाकायचे आहे. तर चला तर अशा पद्धतीने आपली घटस्थापना आज झालेली आहे. आणि त्याच्यानंतर वरती अगदी थोडंसं पाण्याचा शितोडा द्यायचा आहे, जास्त पाणी वतायचं नाही. एका तांब्यात पाणी घेऊन एका तांब्यात पाणी घेऊन हलक्या हाताने थोडंसं पाणी वरतून फक्त शिपडायचं आहे, लय पण पाणी शिपडायचं नाहीये. तर अशी आपली पारंपरिक पद्धत ही आमच्या पुण्याकडची पद्धत अशी आहे. तसंच बऱ्याच ठिकाणी घट बसवताना कुणी फक्त परातीमध्येच बसवतं, ताटामध्ये बसवतं आणि काही भागाला केळीच्या पानावरती पण घट बसवतात. तर अशी प्रत्येक भागाची एक वेगळी पद्धत आहे. तर आता आपण त्यानंतर ही पाच फळं ह्या ठिकाणी धर येत असं ये ना, धर मोबाईल तू कशा.
तर ही पाच फळं त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने इथं बांधून घ्यायच्यात. आणि ह्या वर्षी घटस्थापना बावीस तारखेला सोमवारी झाले आणि तेवीस तारखेला मंगळवारी दुसरी माळ, चोवीस तारखेला बुधवारी तिसरी माळ आणि पंचवीस तारखेला गुरुवारी त्या दिवशी पण तिसरी माळ आलेली आहे. त्यामुळं ह्या वर्षी काय करायचे आहे, बुधवारी आणि गुरुवारी एकच माळ घालायची आहे. मग बुधवारी माळ घाला किंवा गुरुवारी घाला, म्हणजे बुधवारी माळ घाला आणि गुरुवारी नाही घातली तरी चालणार आहे, कारण एक माळ आपली डबल आलेली आहे, दोन वेळा आलेली आहे. आदिमाया आदिशक्तीची भक्ती उपासना सर्वजण करतात आणि ह्या भक्ती उपासनेचं सर्वांना आईसाहेब चांगलं फळ देते. फक्त ही भक्ती उपासना करताना ही दिखावा नाही पाहिजे, मनेभावे करणे हे खूप गरजेचं आहे. बऱ्याच जणांचं काय आहे की फक्त दाखवण्यापुरती भक्ती असते, तर आपण जे काय करणार आहे ते अगदी मनेभावे श्रद्धेने करायचं आहे. कोणत्याही गोष्टीचा दिखावा जर आपण केला नाही तर आपल्याला त्याच्यातून पॉझिटिव्ह फळ मिळत असतं. त्याच्यामुळे कोणत्याही गोष्टीचा तुम्ही दिखावा करू नका. जे तुम्ही करणार आहे ते अगदी मनेभावे आणि श्रद्धेने करा. थांबा आता. हां, रणजित धर.
दोन मिनिटं.
हां,
हम्म.
तर आता आपण ही जी पहिली पानाची माळ सोडली तर ही माळ बरोबर घटाचा जो आपण नारळ ठेवतो, बरेच जण नारळ ठेवत नाही, तर त्यांनी काय करायचे, जर नारळ नाही ठेवला तरी घट आपला आहे त्या घटाच्या तोंडामध्ये ह्या नारळाचं पान गेलं पाहिजे किंवा त्या तोंडापर्यंत आपली माळ टेकली पाहिजे. अशा पद्धतीने घटाची माळ सोडायची आहे. हम्म. पदर घेतो.
लावतो उदबत्ती मला लावा.
नाही, बांधन ना ती बांधते.
बरं का?
फक्त साफसफाई राहिली, अर्धा तासाचं काम राहिलं. मी ठेवायला जा.
आरती पण तो ढोल बघ ना, ढोल आरती हे करून घेतो, लावून घेतो.
पहिल्या दिवशी नाही आरती करत.
अच्छा, मग ते गेले ढोल ठेवून?
पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी नारळ फुटतो ना, मग पहिल्या दिवशी आरती करत. तर बऱ्याच जणांनी मला आज असं विचारलं की दरबारामध्ये आरती आहे का?
चालेल सर.
तर आपल्या भागाला कशी पद्धत आहे की पहिल्या दिवशी आरती करत म्हणजे करतात करणारे, पण त्या दिवशी घटस्थापनेला वेळ लागतो म्हणून पहिल्या दिवशी काही आरती आपण करत नाही. आता उद्यापासून रोज आरती आपली चालू राहणार आहे. दिसते कसं याला मुरकी करायची, काळे काळं दाबाण आणि दाबण गरम करून त्याला असं होल मारायचे नाकात. हे इथंच ठेवून दे.
याला पेपर लाव नाही तर मळायला. महादेव जा.
काय आलं
नाही भेटलं पोस्टात वगैरे पण जाऊन आलो.
मग कधी म्हणतात
दोन तीन दिवस झाला
का?
ते आठवडा घेतो म्हणतात यायला प्रॉपर. त्यांना म्हणलं उद्या आमच्या कधी देते असं मग म्हणलं तर आमच्या हातात नाही ते काय पोस्टाचा नंबर दिला, पोस्टात ट्रॅकिंग वगैरे पण नाही दिसली.
ऐक की
मग परत परत.
बोला.